नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त जीवनगौरव पुरस्काराने समाज धुरीणांचा सन्मान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीचा कार्यक्रम राहुरी येथील स्नेहल पूजा लॉन्स येथे अतिशय उत्साही वातावरणामध्ये पार पडला. माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांनी सध्या असलेल्या शासनावर अप्रत्यक्षपणे टीका केली. शासन कसे असावे हे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा आदर्श घेऊन शासन चालावे, आमदार सत्यजित तांबे यांनी म्हटले. आपल्या जिल्ह्याचे नाव अहिल्यानगर झाले, माझा याला पाठिंबा आहे. आपण अहिल्यानगर जिल्ह्यात राहतो, आपण सर्व भाग्यवान आहोत. आपल्या जिल्ह्यात अहिल्यादेवीचा जन्म झाला म्हणून मी अहिल्यादेवीचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी माझ्या मुलीचे नावसुद्धा अहिल्या ठेवले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी प्रतिष्ठान राहुरी यांच्या वतीने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा जीवनगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. पंढरपूर येथे धनगर समाज आरक्षणाचा लढा उभा करून उपोषणास बसलेल्या मान्यवरांचाही सन्मान करण्यात आला. या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक क्षेत्रात असलेली कामगिरी व त्यांचे मनोबल वाढण्यासाठी अनेक विद्यार्थ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे, आमदार सत्यजित तांबे, विधान परिषदेचे अध्यक्ष प्राध्यापक राम शिंदे साहेब यांचे विशेष कार्यकारी अधिकारी सोमनाथ बाचकर, माजी नगराध्यक्ष उषाताई तनपुरे, श्री संत कवी महिपती महाराज देवस्थानचे महंत माननीय तनपुरे महाराज यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विजयराव तमनर यांनी केले. सूत्रसंचालन आप्पासाहेब ढोकणे व अनिलराव डोलनर यांनी केले. कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार ज्ञानेश्वर बाचकर यांनी मानले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जयंती उत्सव यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेणारे प्रतिष्ठानचे अध्यक्ष गोविंद उर्फ दादाभाऊ तमनर, उपाध्यक्ष कैलास केसकर, खजिनदार अप्पासाहेब सरोदे, स्वागत अध्यक्ष शिवाजी राजे खेडकर, नानासाहेब झुंदारे, बाबासाहेब केसकर, पोपट शेंडगे, अनिल माने, दत्तात्रय बाचक, दत्तात्रय खेडेकर, डॉक्टर सुभाष मोरे, मच्छिंद्र गोपणे, श्रीकांत बाचकर, साईनाथ भिसे, योगेश चंद, संजय लाटे, सुधीर झडे, भारत मतकर, चिमाजी बाचकर असे अनेक मान्यवरांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.
जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, वंदे भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी. किंकर वंशभूषिणी गुणगणीची खाणी, इंदुरची इंद्राणी धनकर सममानी, प्रददत ऐश्वर्या तरी सोडून या वाणी, अर्पी श्री शिवपूजनी शिव आपुला पाणी. जय देवी जय देवी. जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, वंदे भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी. यौवनी दुर्दैवाती जाळी संसारा, तो तो दिव्यत्वे ही बहु झळके धीरा, गिळून आपत्तीचा चढता अंगारा, विश्वकुटुंबिनी होऊनी उरली उपकारा. जय देवी जय देवी. जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, वंदे भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी. स्वर्गी अनंत सौख्ये अखंड भोगाया, पतिसह गमनी भस्मी तिथी सती निजकाया, वैराग्या भोगेच्छा साऱ्या सोडाया, नांदवी सुरराज्या ते भूवरी ही काया. जय देवी जय देवी. जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, वंदे भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी. शक्ती शिवरायाची युक्ती समर्थाची, स्वराज्य दीप्ती सोज्वळ मराठी राष्ट्राची, निष्ठा केली प्रतिष्ठा भारत संस्कृतीची, मूर्तची देवी अहल्या अवतरली साची. जय देवी जय देवी. जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, वंदे भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी. जनता जनार्दना ते प्रिय कैसे व्हावे, जीवन केली जगावे भक्त म्हणून घ्यावे, रहस्य पुरुषार्थाचे हे जरी मुकलावे, सतीच्या पुण्यचरित्रा तरी भावे गावे. जय देवी जय देवी. जय जय देवी अहले त्रिभुवन सन्मान्ये, वंदे भारत कन्ये अनन्य सामान्ये. जय देवी.
त्यांच्या त्या जन्मभूमीमध्ये इतका दिमाखदारपणे हा जयंती उत्सव सोहळा साजरा होतोय.
या जयंती उत्सव सोहळ्याच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमासाठी विचारपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष.
आप्पासाहेबांच्या आवाजाशिवाय कार्यक्रम पूर्ण होत नाही अशी आता आमच्या तालुक्याला या ठिकाणी सवय लागलेली आहे. असे आमचे आप्पासाहेब आहेत. तन्वीरजी देशमुख, डॉक्टर तन्वीर देशमुख त्यांचे अभिनंदन. सौ सविताजी काळे, आमचे नारायणजी माळी त्यांचंही अभिनंदन. सर्वच पुरस्कारार्थींचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
तरुणांना की रास्ता अगर खूबसूरत है तो पता करो किस मंजिल तक जाता है, लेकिन मंजिल अगर खूबसूरत है तो रास्ते की परवाह मत करो. मी धन्यवाद देतो आमचे विजय भाऊ तपनर यांना की त्यांनी आणि त्यांच्या सहकार्याने मला पात्र समजलं आणि तुम्ही सर्वजणांनी या निमित्तानं सर्व पुरस्कार्थींचा सन्मान केला. आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर मला फोन केला आणि सांगितलं की आपल्याला 300वी जयंतीचा कार्यक्रम करायचा आहे आणि आपण सर्वजण भाग्यवान आहोत की आपल्या जिल्ह्यामध्येच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म झाला आणि त्यांच्या खऱ्या अर्थाने त्यांच्या विचाराचे त्यांचे आपण वारसदार आहोत. या सगळ्या गोष्टीचा एक विशेष अभिमान माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असल्यामुळे या कार्यक्रमाला येण्याचं मी मान्य केलं. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे बंधू माजी मंत्री प्राजक्त दादा तनपुरे, त्याचबरोबर महंत अर्जुन महाराज तनपुरे, त्याचबरोबर ज्यांना आज आपण पुरस्कार दिला अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने जीवनगौरव पुरस्कार देत असताना त्या पुरस्कार्थींची निवड करणं देखील एक फार महत्त्वाची.
आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडत आहे. या निमित्तानं समाजामध्ये, समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्य केलेल्या राज्यातल्या चांगल्या व्यक्तींचा, समाजकारण करणाऱ्या लोकांचा सत्कार या निमित्तानं पुरस्कार देऊन राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर संघ सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्या या समाजकार्य करणाऱ्या लोकांचा देखील या ठिकाणी पुरस्कार देऊन या ठिकाणी कौतुक केलेलं आहे.
खऱ्या अर्थानं खरं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे विचार, त्यांचं कार्य जे 300 वर्षापूर्वी जे कार्य त्यांनी केलं ते कार्य समाजासमोर घेऊन जाण्याचं काम अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठानच्या वतीनं खऱ्या अर्थानं त्यांच्या कृतीमधनं आपल्याला खरं बघायला मिळतं. हा एक दिवस जरी सोहळ्याचा असला तरी कायम मी बघत असतो, विजूभाऊ असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे समाजामधल्या कायम अडीअडचणी असतील, समाजाच्या व्यथा असतील किंवा वेगवेगळे कौशल्य गुण याला प्रोत्साहन द्यायचा विषय असेल, 365 दिवस वर्षातले कायम सतत या कामामध्ये त्यांनी त्यांना झोकून दिलेला आहे. आणि आजचा देखील एवढा बहुमोल चांगला कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल या प्रतिष्ठानला देखील मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. सर्व विजूभाऊ असतील, त्यांचे सर्वच कार्यकर्त्यांचं मनापासून त्यांना अभिनंदन करतो. एवढा चांगला कार्यक्रम आज या ठिकाणी घडवून आणला. आज खरं जे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये अभ्यास करून IPS झालेले श्री बिरदेव ढोणे हे देखील खरं आज मला वाटतं उपस्थित राहणार होते, पण काही कारणास्तव बहुतेक उपस्थित राहू शकले नाही. त्यांचंही खरं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आले असते तर जरा जरा वार्तालाप झाला असता. आणि या कार्यक्रमाला अत्यंत वेळात वेळ काढून आमचे सहकारी विधान परिषदेचे आमदार सत्यजित दादा तांबे हे देखील उपस्थित वेळात वेळ काढून उपस्थित राहिले. त्यांचेही मी खरं राहुरी तालुक्याच्या वतीनं मनापासून खरं आभार व्यक्त करतो. त्यांच्या काही मुलाखती मी युट्यूबवर ऐकत असतो, काल परवाच एक ऐकली, त्याच्याबद्दल त्यांनी मला आता सविस्तर सांगितलं कसं कसं झालं, काय काय झालं विषय. त्यांनी देखील आज मनापासून वेळ त्या ठिकाणी वेळात वेळ काढून त्या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचेही आभार पुन्हा एकदा व्यक्त करतो. आणि खरं अहिल्यादेवी होळकरांचं जे शासन त्यांनी त्यावेळेस केलं, राज्य शासन करताना कुठल्या गोष्टी पाळल्या पाहिजेत, न्याय व्यवस्था असताना सर्वांसाठी न्याय एक कसा असतो हे खरं अहिल्यादेवी होळकरांनी त्यांच्या शासनामध्ये खरं दाखवून दिलं. आजच्या शासनानं देखील त्यांचे काहीतरी धडे घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. स्वतःचा मुलगा असताना मला वाटतं रथ चालवत असताना गाईचं त्याच्याकडनं हे झालं आणि स्वतःच्या मुलाला देखील मृत्यूदंड ठोठावणाऱ्या अहिल्याबाई होळकर होत्या.
म्हणजे शासनकर्त्यांनी हा गुण खरं घेणं आवश्यक आहे. तर आजकाल आम्ही सत्यजित दादा बघतो, ईडी लागते आम्हालाच लागते, बरोबर आहे ना? ईडीच्या केसेस सगळ्या विरोधकांना मात्र स्वतःच्या पार्टीत असलेल्यावर मात्र काही लागत नाही. असं आजकालच्या शासनकर्त्याने मात्र तिकडं गेलं की सगळे कशामध्ये वॉशिंग मशीन मध्ये धुवून साफ होतात. म्हणजे हे शासन कसं असावं हे अहिल्याबाई होळकरांचं खरं गरज आजच्या शासनकर्त्यांना आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. काय चुकत असेल. सर्व आज एवढे पुरस्कारार्थी होते. आमच्या आईनं देखील या ठिकाणी पुरस्कार दिला, आईच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. आमचे गोरक्षनाथ शेजूळ पत्रकारितेमध्ये अत्यंत धारदार पत्रकारिता त्यांची असते. आमचे रवी भाऊ कुठे गेले, गेले काय? रवी भाऊंचं तर म्हणजे शेतकरी संघटनेचं काम एकदम त्यांचं आंदोलनाचा पवित्रा असेल काय असेल, राज्यभर गाजलेलं नेतृत्व रवी भाऊंचं, कायम ते आमच्या पाठीशी त्यांची म्हणजे सहकार्य कायम रवी भाऊंचं असतं आणि शेतकरी म्हणून शेतकऱ्यांना एक आधार वाटावा असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. सर्वच पुरस्कारार्थींचं मनापासून खरं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की अत्यंत चांगल्या तुमच्या कामात आज टाकण्याचं काम या अहिल्याबाई होळकर प्रतिष्ठाननी केलेले. अधिक आपला वेळ खरं या ठिकाणी घेणार नाही. सत्यजित दादा देखील आज एवढा वेळात वेळ काढून आले, त्यांचं देखील मनोगत आपल्याला ऐकायचं. मी पुन्हा एकदा या त्रिशताब्दी सोहळ्याच्या निमित्तानं आपल्या आयोजकांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला, आमचे विजय महाराज तनपुरे हरिभक्तपरायण त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो. आम्ही म्हणजे पहिले दोन पुरस्कार द्यायलाही तनपुरे होते, घ्यायलाही तनपुरेच होते. शेवटी कालच ताराबादला महाराजांना आम्ही होतो, मी म्हटलं की आम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये आता आमचं राजकारणामध्ये, अध्यात्मामध्ये आणि अजून बऱ्याच काय काय क्षेत्रामध्ये आमचं त्या ठिकाणी आता थोडं राजकारणातलं जरा झालंय उलटा पालट जरा, पण होईल महाराज, घेऊ आपण कुठेतरी परत. पण मात्र सर्वच बाकीच्या सर्वच वाणी सर असतील, श्री गणेशजी हार्दे आमचे सहकारी, महिला उद्योजक सौ संध्या रजनी काकडे, आमचे घुगे सर.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुक्याच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा 300वा जयंती उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य सत्यजितजी तांबे साहेब, माजी राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे साहेब, डॉक्टर सौ उषाताई तनपुरे आणि सर्वच मान्यवर, त्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष तनपुरे महाराज, अनेक मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी आम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन ज्या विद्यार्थ्यांनी नावलौकिक मिळवला त्यांचाही गुणगौरव केला आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, सामाजिक, राजकीय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वेगवेगळ्या जे चेहरे समाजासमोर नसतात, परंतु त्यांचं काम मोठं असतं. यावेळी प्रतिष्ठाननी या अशा सर्व चांगलं काम करणाऱ्यांना एकत्रित केलं आणि त्यांचा गुणगौरव, त्यामध्ये डॉक्टर सौ उषाताई तनपुरे, आप्पासाहेबजी ढोकणे, डॉक्टर तन्वीर देशमुख, पत्रकार, आमचे वेगवेगळे सहकारी, जवळजवळ 15-16 पुरस्कार आम्ही या माध्यमातून दिले. या ठिकाणी आमचे सर्व प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, आमच्या माता भगिनी, आमचे सर्व राजकीय, सामाजिक क्षेत्रात वेगवेगळ्या ठिकाणी काम करणारे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी सर्वांनी वेळ दिला आणि ज्या मान्यवरांनी या कार्यक्रमास वेळ दिला त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि यापुढे प्रतिष्ठान वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्वांना असाच नावलौकिक वाढवण्यासाठी प्रयत्न करेल, अशी या ठिकाणी तुमच्या समोर अपेक्षा व्यक्त करतो.
राहुरी प्रतिनिधी उमेश बाचकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.